मी इथे तुमच्यासाठी आवळ्याचा mukhwas घेऊन आलेली आहे, पण याची चवही वेगळी आहे आणि रंगसुद्धा वेगळा आहे. रंग तर अगदी सुरेख आलेला आहे. तर याचे गुणधर्म फार जास्त आहे, चवीला अगदी टेस्टी लागते आणि बनवायला अगदी सोपी, दहा ते वीस मिनिटात बनते, काहीच जास्त सामान लाग लागत नाही. आपल्या घरच्या बेसिक सामानापासूनच ही बनते. तर ही कशी बनवलेली आहे ते समोर व्हिडिओत बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे आवळे घेतलेले आहे. मी इथे थोडे आवळे आणले, बाकीचे धुणं सुरू आहे. अर्धा किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला जाडसर किसणीने किसून घ्यायचे. हवं तर तुम्ही चाकूनी बारीक करू शकता, पण याला आवळ्याने जर किसले किसणीने जाडसर किसणीने आवळ्याला किसलं तर अगदी झटपट होते. फक्त पाच मिनटं मला अर्धा किलो आवळे किसायला लागले. त्यानंतर इथे घातले सुके मसाले. सुका मसाल्यात एक चमचा मी घातलेला आहे काळं मीठ, दोन चमचे पांढरं मीठ घातलेलं आहे. मीठ कमी होता कामा नये, जास्त झालं तर चालते, पण एकदमही जास्त होऊ द्यायचं नाही. त्यानंतर एक चमचा हिंग घातलेला आहे आणि एक चमचा घातलेली आहे काळी मिरी. काळी मिरी घालणं ऑप्शनल नाही, आवश्यक आहे. जेवढे पदार्थ आहे तेवढे आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल असते. त्यानंतर इथे मी घालत आहे ओली हळद, बारीक किसणीने किसून घातली. आवळा हा जाडसर किसणीने किसला आहे आणि ओली हळद जी आहे ती मी किसली आहे, अगदी बारीकवाल्या किसणीने किसलेली आहे. त्यानंतर हे सगळे पदार्थ मिक्स करून घ्यायचे. हळद जर घालतो तर त्यात काळी मिरी घालणं आवश्यक असते. हळदीचे जे गुणधर्म आपल्या शरीराला जे लागतात, आवश्यक असतात, ते काळ्या मिरीमुळे जास्त प्रमाणात लागतात आणि चांगल्याने लागतात. हळदीने काळ्या मिरीमुळे आपली लिव्हरसुद्धा डिटॉक्स होते. शरीरात कॅन्सरच्या पेशी असेल त्यासुद्धा वाढत नाही. आवळ्याने व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात वाढते, त्यामुळे हे फार पाचक असं आवळा सुपारी झालेली आहे. तर आता हे सगळे छान मिक्स कर झालेलं आहे. जर ओली हळद नसेल तुमच्याकडे तर तुम्ही सुकी हळद जी डेली आपल्या जेवणाच्या ह्याच्यात स्वयंपाकात वापरतो तीसुद्धा वापरली तरी चालेल, पण शक्यतो ओली हळद जर भेटली तर हे खूप छान होईल. त्यानंतर सगळं मिक्स झालेलं आहे. परडं घेतलं, परड्यावरती मी पॉलिथिन पसरवून घेतलेलं आहे आणि हे जे मिक्स केलं आहे आवळा हळदीचं मिश्रण ते छान पातळ पसरवून घेतलं आहे. दोन दिवस याला उन्हात ठेवलं की छान कडकडीत वाळतात. तुमच्याकडे ऊन नसेल तर फॅनच्या हवेतसुद्धा छान सुकते. त्याला दोन दिवसानंतर कडकडीत उन्हातनं वाळवून घेतलेलं आहे व्यवस्थित मी आणि मग भरणीत भरून ठेवलं. वर्ष दोन वर्ष आरामात टिकते. बघा किती छान रंग आलेला आहे, चव तर फारच छान आलेली आहे. तर अशी ही आवळा सुपारी यावेळेला नक्की करा. तशीच एंड स्क्रीनला आणि आय बटनला सुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत, नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर सुद्धा छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा. तर याला मी एअरटाईट छान अशा भरणीत भरून ठेवते आहे. सुक्की भरणी हवी तर भरणीत भरून ठेवलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.